म्होरक्या जिद्दी आणि धाडसी असेल तर माणसंच काय पण जनावरही विश्वास टाकतात. Bhaskar जाधवांच्या त्या स्टेटसनं त्यांना सध्या चर्चेत आणलंय. पाहायला गेलं तर कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला, मात्र शिवसेनेत झालेला अभूतपूर्व बंड आणि त्यानंतर शिवसेनेचे झालेले दोन पक्ष, एक उबाठा आणि एक शिंदेसेना. आता अनेक निष्ठावान शिवसैनिक शिवबंधन तोडत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करताना पाहायला मिळत आहेत. अगदी ताजं उदाहरण म्हणजे राजन साळवी. शिवसेनेचे उपनेते असणाऱ्या राजन साळवी यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत नुकताच शिंदे सेनेत प्रवेश केला आणि आता कट्टर शिवसेनेचा शिवसैनिक असणारे उबाठाचे विद्यमान आमदार Bhaskar जाधवही शिंदे सेनेत प्रवेश करणार असल्याच्या बातम्यांना उधाण आलंय. Bhaskar Jadhav शिंदे सेनेत प्रवेश करणार का? Bhaskar Jadhav यांना शिंदे सेनेत प्रवेश करावा असं वाटत असेल तर का? Bhaskar Jadhav यांच्या रूपातला कोकणातला एकमेव आमदार शिंदे सेनेत गेला तर कोकणात उबाठाची मशाल विझणार का? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची आहेत. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. माझ्या क्षमतेनुसार गेल्या 43 वर्षात मला काम करण्याची संधी मिळाली नाही असं Bhaskar Jadhav यांचं म्हणणं त्यांनी एक पत्रकार परिषद घेत जाहीर केलं होतं. मात्र त्याच वेळेस त्यांचं स्टेटस काहीतरी वेगळं सांगत होतं. त्यांचं स्टेटस पाहिलं तर त्यात म्होरक्या जिद्दी आणि धाडसी असेल तर माणसंच काय पण जनावरही विश्वास टाकतात अशा आशयाचं त्यांचं स्टेटस. मग काय सांगतं? म्होरक्या जिद्दी असायला हवा याचे दोन अर्थ निघू शकतात. एक तर Uddhav Thackeray आपल्या सैनिकांसाठी काहीतरी करणारा असायला हवा, किंवा मग जर म्होरक्या जिद्दी असेल तर त्याच्यासोबत त्याच्या मार्गावरती बिनधास्तपणे वाटचाल केली जाऊ शकते. म्हणजे ज्या जिद्दीने Eknath Shinde आपल्या सैनिकांसाठी लढतायत ते पाहता त्यांच्यासोबत डोळे झाकून काम केलं जाऊ शकतो असाही त्याचा अर्थ होतो. म्हणजे Bhaskar जाधवांच्या रूपात उबाठाची मशाल कोकणात विझू शकते किंवा आपल्या स्टेटसमधनं Bhaskar Jadhav उद्धव ठाकरेंना काहीतरी मेसेज देण्याचा प्रयत्न करतायत असाही त्याचा अर्थ घेतला जाऊ शकतो. आता येऊया Bhaskar Jadhav यांच्या पत्रकार परिषदेत त्यांनी जे सांगितलं त्यावरती. गेल्या 43 वर्षात मला माझ्या क्षमतेनुसार काम करण्याची संधी मिळाली नाही असं Bhaskar जाधवांनी म्हटलंय. आता Bhaskar Jadhav शिवसेनेत मंत्री होते, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असतानाही मंत्री होते. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात तर ते नगरविकास मंत्री होते आणि त्यांच्याकडे एक दोन नाही तर 9 खात्यांचा कारभार सोपवण्यात आला होता. आता गेली 43 वर्षांपैकी सत्तेत असणाऱ्या पक्षात Bhaskar Jadhav होते आणि ते मंत्रीही होते. मग असं काय राहिलंय की त्यांना त्यांच्या क्षमतेनुसार मिळालेलं नाहीये, हाही प्रश्न विचारायला वाव आहे. Bhaskar जाधवांनी पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर ऑफ the record ते असं म्हणालेत की Uddhav Thackeray यांनी ज्यांना पक्ष सोडून जायचा असेल त्यांनी खुशाल जावं ही भूमिका त्यांची उद्धव ठाकरेंची यांना पटली नाहीये आणि त्यामुळे ते नाराज आहेत. पक्षानं कोकणात काहीतरी वेगळा कार्यक्रम राबवला पाहिजे अशा भूमिकेचे जाधव असल्याचं समजतंय. दुसरीकडे म्हणे त्यांना शरद पवारांचे फोन येत आहेत. आता Bhaskar Jadhav शरद पवारांशी बोलून उद्धव ठाकरेंना पक्षवाढीचा संदर्भात काही धोरणं आखायला भाग पाडणार का? त्यांचं बोलणं Uddhav Thackeray सिरियसली घेणार का? की रामदास कदम जसं म्हणालेत की उद्धव ठाकरेंना एक दिवस असा येईल की त्यांना सामान बांधून लंडन गाठावं लागेल, हे विधान खरं ठरणार का?
प्रश्न अनेक आहेत, मात्र Bhaskar Jadhav नाराज आहेत हे नक्की आहे. माझ्या बोलण्याचा विपर्यास केला असं ते पत्रकार परिषदेत जरी म्हणाले असले तरीही दाल में कुछ काला तो जरूर आहे. ज्यावेळेस संजय राऊत तुरुंगात होते, सुषमा अंधारे फारशा ॲक्टिव्ह नव्हत्या, त्यावेळेला ह्याच भास्कर जाधवांनी उबाठाची तोफ बनण्याचं काम केलं होतं हेही आपल्याला आठवत असेल. मग Bhaskar Jadhav यांच्या म्हणण्यानुसार उद्धव ठाकरेंनी ज्यांना जायचंय त्यांनी खुशाल जावं म्हणण्यापेक्षा जाणाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांना पक्षात थांबायला भाग पाडायला हवं. बरोबर पाहता Uddhav Thackeray ही अशी काही भूमिका घेतील असं वाटत नाही. मग तसं झाल्यास Bhaskar Jadhav ती संधी साधत शिंदे सेनेला आपलंसं करतील या शंकेला सुद्धा वाव आहे. भास्कर जाधवांनी खंत व्यक्त करतात शिवसेनेत त्यांचं स्वागत करू असं म्हणत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी भास्कर जाधवांना खुली ऑफर दिली आहे. उदय सामंतांच्या पाठोपाठच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी भास्कर जाधवांच्या कामाचं कौतुक केलंय. म्होरक्या जिद्दी आणि धाडसी असेल तर माणसंच काय पण जनावरही विश्वास टाकतात या भास्कर जाधवांच्या पोस्टनं या साऱ्या शक्यता जाग्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, Bhaskar Jadhav उबाठातच राहणार का? Uddhav Thackeray Bhaskar जाधवांचा सल्ला ऐकणार का? की Bhaskar Jadhav शिंदे सेनेची कास धरत उबाठाची कोकणातली मशाल विझवणार? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.